नमस्कार मित्रांनो, आताच खटावचे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर आपला नवम हिंदकेसरी बकासूर हा सेमीमध्ये पराजित झालेला होता आणि आत्ता पुढे अजितदादा केसरी हे मैदान 3 तारखेला येत आहे आणि या मैदानावर तरी बकासूर नक्की कमबॅक करेल का? अजितदादा केसरी या मैदानावर बकासूरचा पैरा कोणता असणार आहे, हे सर्व आपल्या मनामध्ये विचार असतीलच. मागे झालेल्या या खटाव मैदानावर सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या यांनी बऱ्याचशा दिवसांनंतर एक नंबर केलेला आहे. तसा सर्जा हा गुलालामध्ये राहत होता, परंतु त्याला एक नंबर होत नव्हता आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या फौजींचा हा बऱ्याचशा दिवसांनंतर या मैदानावर आला आणि एक नंबर केला. या अगोदर बब्या हा थोडा आजारी होता आणि आजारपणामुळे त्याला फारसे पळवण्यात आलेले नव्हते, परंतु या खटावच्या मैदानावर बब्या आणि सर्जा यांनी एक नंबर करत दाखवून दिलेले आहे की आमच्यामध्ये सुद्धा ती कुवत आहे. मित्रांनो, या खटावच्या मैदानावर जे काही पैरे होते तेच 3 तारखेला अजितदादा केसरी या मैदानावर पैरे असणार आहेत का? कारण या खटावच्या मैदानावर मथुर आणि राजा हे धावले आणि गुलालामध्ये सुद्धा राहिले, 6वा क्रमांक मिळाला. त्यानंतर सोन्या आणि पेठनाक्याचा राजा यांचा पैरा होता, त्यांना 5वा क्रमांक या खटावच्या मैदानावर मिळाला होता. तसेच वजीर आणि शिरसवडीची रायफल यांना चौथा क्रमांक मिळालेला होता. परंतु मित्रांनो, वजीर आणि शिरसवडीची रायफल हे चौथा क्रमांक करतीलच असे कोणाला वाटले नव्हते, परंतु त्यांनी या खटावच्या मैदानावर चौथा क्रमांक केलेला होता आणि अजितदादा केसरी या मैदानावर हाच पैरा असण्याची शक्यता आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर व लक्ष हे होते, तर हा सुद्धा पैरा आपणास अजितदादा केसरी या मैदानावर 3 तारखेच्या दिसू शकतो. त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा यांचा सुद्धा पैरा हा अजितदादा केसरी मैदानावर 100% असणार अशी सध्या चर्चा आहे. कारण मागील वर्षी अजितदादा केसरी म्हणजे याच मैदानावर बब्या आणि सर्जा यांनी एक नंबर केलेला होता, म्हणून हाच पैरा या मैदानावर असण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपला बकासूरचा पैरा या 3 तारखेच्या मैदानावर दुसराच कोणता तरी असू शकतो, कारण शंभू आणि बकासूर या 3 तारखेच्या मैदानावर धावू शकत नाही आणि यामध्ये शंभूला अलग पायरा असू शकतो आणि बकासूरला 3 तारखेला अलग पायरा असू शकतो. मित्रांनो, बकासूरविषयी अजितदादा केसरी या मैदानावर बकासूर हा नंबरमध्ये राहील का, गुलालामध्ये राहील का, हा एक प्रश्न आहे. कारण मागील बऱ्याचशा मैदानांवर बकासूरला गुलाल मिळालेला नाही. काही मैदानांवर बकासूरची गाडी ही लॉबीटच होते, तर काही मैदानांवर बकासूरच्या हातून थोडक्या फरकामधून गुलाल निसटतो. तर यामध्ये थोडी ड्रायव्हरची सुद्धा हातचलाखीपणा कामी येत असते. ड्रायव्हरनी थोडा हातचलाखीपणा केलेला असता खटाव मैदानावर तर कदाचित बकासूर आणि शंभू विजयी ठरले असते. तर त्यांना जोड दिली ती लखन आणि अर्जुन याने. थोड्या फरकामध्ये ती गाडी विजयी ठरली आणि सेमीमधून बकासूर आणि शंभू बाहेर पडले. मागील मैदानावर बकासूरची गाडी लॉबीटच झाली होती आणि आता हे 3 तारखेला मैदान येत आहे अजितदादा केसरी. या मैदानावर बकासूरचा पैरा हा टॉपचाच असणार आहे आणि 100% बकासूर हा या तरी मैदानावर गुलालामध्ये तरी राहणारच, अशी बकासूर प्रेमींची सर्वांचीच अपेक्षा आहे. मित्रांनो, या मैदानावर म्हणजेच अजितदादा केसरी या मैदानावर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि फौजींचा बुलढाणा एक्सप्रेस बब्या यांचा पैरा फिक्स झाल्याचे सध्या तरी सांगण्यात येते आणि हा पैरा असला तर नक्कीच नंबरमध्ये राहणार अशी सुद्धा अपेक्षा होत आहे. त्यानंतर द्वारली मुंबईचा हरण्या आणि पिस्टन हे खटाव मैदानावर 2 नंबरचे मानकरी झाले होते. हा सुद्धा पैरा चांगला आहे आणि 3 तारखेला हा सुद्धा पैरा असू शकतो, एक अंदाज आहे. आणि त्यानंतर 3 नंबरला जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि लक्ष यांचा पैरा होता, तर हा पण पैरा 50-60% राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर शिरसवडीची रायफल आणि वजीर यांनी चौथा क्रमांक केलेला होता खटाव मैदानावर, तर हे सुद्धा असण्याची शक्यता आहे. आणि शिरसवडीची रायफल पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आपणास दिसत आहे. त्यानंतर सोन्या पेटनाक्याचा राजा यांचा पैरा असू शकतो, मथुरा आणि घरणिकीचा राजा, तसेच बरेचसे जे टॉपचे बैल आहेत त्यांचा पैरा हा टॉपच्या बैलांशीच होण्याची शक्यता आहे. तर कमीत कमी खटाव मैदानावर जे काही पैरे होते त्यामधून 50% तरी हेच पैरे या 3 तारखेच्या मैदानावर होण्याची शक्यता आहे.
मित्रांनो, या अजितदादा केसरी 3 तारखेच्या मैदानावर कोण एक नंबरचा मानकरी होणार? सध्या तरी चर्चा आहे की रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि फौजींचा बब्या, जो काही पैरा खटावच्या मैदानावर होता तोच पैरा अजितदादा केसरी या 3 तारखेच्या मैदानावर एक नंबर करण्याची शक्यता आहे. आणि मागील वर्षीसुद्धा सर्जा आणि बब्या यांनी अजितदादा केसरी याच मैदानावर प्रथम क्रमांक केलेला होता, म्हणून लोक अशी म्हणत आहेत. तर मित्रांनो, अजितदादा केसरी या मैदानावर एकूण पहिले बक्षीस 1,11,000चे आहे, दुसरे बक्षीस 71, तिसरे 51, चौथे 31, पाचवे 21, सहावे 15, सातवे 11 आणि आठवे 10 अशा प्रकारे बक्षिसे आहेत. आणि याचे ठिकाण आहे स्वर्गीय प्रतापभाऊ जगताप मैदान, काढळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे हे मैदान शनिवारी होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या मते या मैदानावर कोण एक नंबर करणार? मथुर करणार की घरणिकीचा राजा, सोन्या की पेटनाक्याचा राजा, वजीर की सिसळची रायफल, सुंदर की लक्षा, हरण्या दोरलीचा की पिस्टन आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि बब्या हे दावेदार मानले जात आहेत. परंतु आपल्या म्हणण्यानुसार या मैदानावर यावर्षी एक नंबरचा मानकरी कोण ठरणार हे नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पैऱ्यांविषयक 100%च्या पैऱ्यांविषयक जर उद्या अपडेट आली तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण असणारच आहोत. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा.